आज आपण जवळगा इथं ह्या बराचच्या कामाच्या पूर्णतेनंतर पहिल्यांदाच सर्वजण जलपूजनासाठी इथं एकत्रित होतो आहोत. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित सर्जेराव मोरे, प्रमोदजी जाधव, अनंतरावजी देशमुख, उमाकांत खलंग्रेजी, शेषराव हाके, ज्यांच्या एजन्सीनं हे काम अतिशय रेकॉर्ड टाईममध्ये पूर्ण केलं, तसे आपल्या सर्वांनाच परिचित असलेले शंकर मोरगे व शारदा कन्स्ट्रक्शनच्या सर्वच टीमचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळेत हे काम पूर्ण केलं. पण गतवर्षी पाऊस कमी असल्यामुळं आपल्याला हे ह्या वर्षी काम पूर्ण किंवा हे जलपूजन आज घेता येत आहे. श्री मामडगे सर, पी चव्हाण, होळकरजी, रघुनाथ शिंदे, गायकवाड ताई, गेताई, कुमार पाटील, गणपत जाधव, हनुमंत खटाळ. तुम्हाला मागे दिसत नाहीये का? नीट बघावं, त्याची व्यवस्था प्रथम झाली पाहिजे. सर्वच मान्यवर आजच्या कार्यक्रमाला जे आलेले आहेत, ज्यांच्या हस्ते प्राथमिक रूप आपण शेतकऱ्यांच्या हस्ते ही जलपूजन करून घेतलं, त्या सर्व शेतकऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांच्या शुभ हस्ते आज हा आपण जलपूजनाचा कार्यक्रम पूर्ण केला. खऱ्या अर्थानं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या कार्यकाळामध्ये ही कोल्हापूर बंधाऱ्याच्या पद्धतीनं की मांजरा असेल, रेणा असेल, लातूरच्या सिंचन क्षमतेमध्ये वाढ कशी व्हावी, किंबहुना आपल्याकडं जो पाऊस होतो तो कधी समाधानकारक असतो किंवा कधी समाधानकारक होत नसतो. आणि अनेक वर्ष आपल्या परिसरामध्ये पावसाच्या तुटीमुळं अनेक वेळेस आपले बराज किंवा आपल्या भागातली परिस्थिती अशी असायची की पाण्याचं आणि शेतकऱ्यांनी कुठली पीक पद्धती घ्यायची. तर साहेबांनी त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी जिल्हा मध्यम गोदावरी पाणी लवादाच्या उपलब्ध करून दिलेल्या सर्व पाण्याचा वापर केल्यामुळं नवीन मोठ्या प्रकल्पाला परवानगी मिळत नसत होती. पण कुठेतरी आपल्या भागामध्ये पाण्याची व्यवस्था व्हावी, त्याच्यामध्ये त्यांच्या काळामध्ये जो निर्णय घेण्यात आला, म्हणून 2002च्या आढावा बैठकीमध्ये असा वेगळ्या पद्धतीनं मांजरा व तेरणा खोऱ्यामध्ये सिंचन निर्मिती करण्यासाठी सूचना केल्या. व त्या अनुषंगाने आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये 170 किलोमीटर लांबीमध्ये मांजरा नदीवर व तेरणा नदीवर बाराची शृंखला निर्माण करण्यात आली आणि बरेच कामं, आणि शारदा कन्स्ट्रक्शन त्या कामाचं साक्षीदार आहेत की त्यांच्या माध्यमातून अनेक बाराची कामं त्यांच्या एजन्सीनं पार पाडली. मी त्यांना आताच विचारलं किती बाराची कामं त्यांच्या हातावर पूर्ण झालेले, ते म्हणजे 26-27 कामं पूर्ण झालेली, अजून पुढे कामं त्यांना मिळणार आहेत. कारण की प्रत्येक वेळेस ह्या भागामध्ये जे पाण्याची अडचण होती ती पाण्याची अडचण दूर करण्यासाठी काय करावं काय नाही करावं याच्यामधून ही जी संकल्पना पूर्ण झाली आणि कुठेतरी ह्या मांजरा व तेरणा नदीच्या बराजच्या शृंखलेमध्ये जवळगा बराज हा राहून गेला होता. म्हणजे असं होतं ना, कधी कधी कामाच्या व्यापामध्ये एखादी गोष्ट राहून जाते आणि गेली अनेक वर्ष ह्या परिसरातल्या शेतकऱ्यांची ती मागणी होती की आमच्या भागामध्ये एक बराज निर्माण करण्याचं काम राहिलेलं आहे, ते काम कुठेतरी आपण हातावर घेतलं पाहिजे. आणि गेल्या विधानसभेमध्ये आपण मला ह्या परिसरातून आमदार म्हणून निवडलं आणि साहेबांनी जे सुरू केलं होतं ते आता ह्या जवळगा बराज म्हणून ही शृंखला आता पूर्णत्व झालेली आहे की 4 मधल्या आता 3 मधला हा चौथा होता जवळगा बराज, तो आपण पूर्ण करून घेतला. कुठेतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून साहेबांना जे काम सुरू केलं होतं आमच्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या आशीर्वादानं ते काम आपल्याला आज इथं पूर्ण करता आलं, त्याचं जलपूजन करता आलं, याचा मनस्वी आनंद मला होतोय. आणि तो जलपूजनाचा कार्यक्रम साहेबांनी ज्या शेतकऱ्यांसाठी हे सगळं उभं केलं त्या शेतकऱ्यांच्या हाती आपण हा जलपूजनाचा कार्यक्रम करू शकलो, त्याचा अजून अधिक आनंद मला होतोय. आणि हे सगळं काही करत असताना आपल्या परिसरामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारली पाहिजे. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून असेल, सरकारच्या माध्यमातून असेल, प्रत्येक ती गोष्ट जी शेतकऱ्यांना हवी असेल ती आपण करत असताना आपण सांगाल तसं काम काँग्रेसच्या माध्यमातून असेल, साहेबांच्या विचारानं. आणि अनेक वेळेस असं होतं की आपल्या पुढच्या पिढीने देखील आपलं काम बघावं म्हणून आज आवर्जून आजोबांनी सुरू केलेलं काम कसं असतं, आजोबाला एवढे लोक येऊन का भेटतात, आजोबाची एवढी आठवण लोक का काढतात, ते देखील काम बघायला त्यांचा नातू आज वंश इथं उपस्थित झालेला आहे. मला आनंद आहे की त्यांच्या आजोबाचं काम म्हणजे आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब असतील, आदरणीय विलास साहेब असतील, की का म्हणून आपल्या आजोबाला लोक एवढं मानतात, का म्हणून सगळे लोक आमच्या पुढं ह्या मागण्या मांडतात, हे कुठेतरी बघायचं काम त्यांनी आज तिथं कार्यक्रमाला हजेरी लावली. आणि कुठेतरी येणाऱ्या पिढीसाठी देखील हे सगळं काम आहे की आज आपण जे काम करतोय अनेक पिढ्या, म्हणजे ही आमची तिसरी पिढी आणि याच्यानंतर येणाऱ्या अनेक पिढ्या, तुमच्या सगळ्यांच्या पिढ्या ह्या कामाच्या माध्यमातून अजून ह्या भागामध्ये सुजलाम सुफलाम वातावरण होईल. जवळपास ह्या बराजच्या कामाच्या क्षेत्रामध्ये आता 300-350 हेक्टरचं क्षेत्र आता ह्याच्या खाली ओलिताखाली येणार आहे. त्याचा लाभ येणाऱ्या काळामध्ये सोयाबीनचं पीक असेल, ऊसाचं पीक असेल, अजून जे काही पीक पद्धती ह्या परिसरामध्ये शेतकरी घेणार आहेत त्याचाही लाभ ह्या सगळ्या शेतकऱ्यांना होईल. अतिशय चांगला वातावरण आहे की अनेक वर्षानंतर मी आल्यापासून किंवा मला आठवत असल्यापासून की जून जुलैमध्ये पेरण्या होऊन चांगलं पीक बघण्याची देखील डोळ्याला विसर पडला होता. आता अनेक असे शेतकरी आहेत की सोयाबीनचं पीक ऑगस्टच्या नंतरच आपण पाऊस पडल्यानंतर घ्यायचो, परतीच्या पावसावर परतीच्या पावसावर. कुठेतरी चांगले संकेत आहेत.
मी नेहमी चेष्टामध्ये असं म्हणत असतो की ईश्वराला जेव्हा काळजी असते आणि महाराष्ट्राची राजकारणाची जी परिस्थिती आहे ती जर आपण डोळ्यासमोर ठेवली तर काँग्रेसचं आणि महाविकास आघाडीचं सरकार येण्याचे संकेत ईश्वराने दिलेले आहेत. तुम्ही नेहमी बघा, मला अजून तो दिवस आठवतोय की 2019च्या विधानसभेची पूर्वतयारी करत असताना लोकसभेची नुकतीच निवडणूक झाली होती आणि लोकसभेमध्ये तेव्हा आपल्याला ते यश संपादित करता आलं नव्हतं. आणि मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय होईल, कसं होईल, काँग्रेसचं काय होणार, असे अनेक तर्कवितर्क त्या भागामध्ये, न्यूज मीडिया, 2-5 तरी जागा येतील का नाही अशी परिस्थिती काँग्रेसची असायची. कोण काँग्रेसमध्ये राहील का नाही, तिकीट घेऊन उभं राहील का नाही, इथपर्यंत चर्चा व्हायची. पक्षानं संधी दिली आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. मला अजून तो दिवस आठवतोय, 3 ऑक्टोबरला 2019ला आपण सर्वांच्या साक्षीनं तिथं कलेक्टर ऑफिसला आपण विधानसभेचा फॉर्म भरला होता. तेव्हा जो पाऊस सुरू झाला, 21 ऑक्टोबरला आपलं त्यावेळेसचं मतदान होतं 2019चं, त्या दिवशी सगळे धरणं सगळे बराज फुल झाले होते. आणि आज परत ती परिस्थिती येते की विधानसभेला पुढे जात असताना आज आपले सर्व बॅरेज फुल आहेत. अजून पावसाचा जोर असा जर राहिला तर विधानसभेच्या निकालापर्यंत बॅराज परत एकदा भरणार आहे. आणि सगळ्यांनी इतिहासकार जे असतात ते नेहमी म्हणतात की ह्या भागातली परिस्थिती 2-5 वर्षाला दुष्काळ असतो. तर आपण जर मागचा इतिहास उलटून जर बघितला, मागच्या वेळी जेव्हा बराज भरलं होतं तर महाविकास आघाडी सरकार आलं होतं. जेव्हा रेल्वेनं पाणी आणावं लागलं होतं कोणाचं सरकार होतं? ईश्वराला काळजी आहे. शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे, गोरगरिबांचे चांगले दिवस आले पाहिजे, तुमच्या खिशामध्ये 4 पैसे वाढले पाहिजे, तुमची कर्जमाफी झाली पाहिजे, ह्यासाठी जे सरकार येणं गरजेचं आहे, ह्यासाठी जी लोक येणं गरजेचं आहे, ह्यासाठी जो विचार पुढे आणण्याची गरज आहे, तोच विचार आता पुढे आपल्या समोर येतोय. आणि परिस्थिती हे संकेत आहेत, पण या संकेताचा आपण काय करणार आहोत ह्याचं जर आपल्या पदरात जर आपण पाडून घेतलं नाही, विचार करा, मोरगे साहेबांनी एवढं चांगलं बाराज आपल्याला बांधून दिलं, काम 6 महिन्यात पूर्ण केलं, तर आपल्याकडून जर त्रुटी झाली ना, आपण जर गेट उघडं ठेवून बसलो तर काय होईल? आता विधानसभेची तयारी आहे. लोकसभेमध्ये आपण जे गेट खाली पाडले ते आता विधानसभेला देखील खालीच ठेवायचं, वर करायचं नाही. मतपेट्या भरघोस भरून घ्यायच्यात. त्यामुळे आजपासून आपण त्या कामाला लागलं पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारचा विचार आपण अनुभवलाय. 2.5 वर्ष जे महाविकास आघाडी सरकारला जे काम करायला संधी मिळाली, आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली जो आरोग्य विभाग अतिशय चांगल्या पद्धतीनं कोविडमध्ये त्यांनी जे काम केलं, प्रत्येक जिल्हा तांड्यावर जे काम झालं ते आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. आणि सरकार बदलल्यानंतर ज्या पद्धतीनं सरकार बदललं गेलं, ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये सरकारची परिस्थिती आहे किंवा काम चालू आहे, कालचीच बातमी जर आपण ऐकली, घोषणांचा पाऊस हा सरकार पाडतो पण शेतकऱ्यांच्या आणि गोरगरिबाच्या खिशामध्ये काही मात्र येत नाही. आणि एकीकडं बजेटच्या माध्यमातून एक योजना पुढे आली, लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण योजना. पण ज्या सरकारनंच ही योजना आणली त्याच सरकारच्या अर्थ विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी त्याच्यावरच आक्षेप घेतलाय की योजना तुम्ही जाहीर केली पण याचा पतपुरवठा किंवा आर्थिक पुरवठा तुम्ही कसं करणार आहात? हा जो बोजा राज्य सरकारवर येणार आहे तो विश्वास त्यांच्या अधिकाऱ्यांनाच नाहीये. म्हणजे विचार करा, ते देखील संकेत देत आहेत की ह्यांच्या नादी लागू नका. विचार आहे, बऱ्याच कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम असतो, अहो ही घोषणा झाली, ती योजना आली, आता कसं होईल, आपलं काय होईल. आपण हा विचार डोक्यामध्ये अजिबात आणायचा नाही. कारण की जे काही चांगलं करायचं आहे ते महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर करणारे जी जी प्रश्न महाराष्ट्र राज्यासमोर आज आहेत, किंबहुना आपण जे निर्णय घेतले होते त्या निर्णयांचा वाचा आपण आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. सरकार कुठलं असो किंवा नसो, लोकांचं कल्याण झालं पाहिजे. आज आपण विरोधी पक्षामध्ये जरी असलो तरी लोकांच्या विकासाच्या कामासाठी रस्त्यावर उतरून ती प्रश्न मांडतो. आपली बाजार समिती असेल, आपले कारखाने असतील, आपले जिल्हा मध्यवर्ती बँक असतील, आपलं मतदारसंघ असेल, त्या त्या भागामध्ये कोणत्याच कामाला कमतरता पडणार नाही याची दक्षता आपण नेहमी घेतो. सगळ्यांच्या समन्वयानं लोकांना हवं तसं काम आपण त्यांच्या सरकारकडून करून घेतोय. आणि आज पद्धत प्रत्येक ती संस्था जिथं काँग्रेसचा विचार आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. सरकारनं योजना काढली पण सगळ्या ह्या गोरगरीब महिलांना अकाउंट उघडत असताना ज्या अडचणी होतात, 1500 रुपयापर्यंत अकाउंट उघडण्याचा खर्च, बँकेमध्ये जाण्यापर्यंतचा खर्च, येण्या जाण्यासाठी खर्च, पण जिल्हा मध्यवर्ती बँकेने आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारी जी बँक आहे त्यांनी हा धाडसी निर्णय घेतला की आपल्या परिसरामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून निःशुल्क आणि झिरो बॅलन्स अकाउंट आपण लगेच उघडले पाहिजे, जेणेकरून ज्या काही लाभार्थी महिला असतील त्यांचे अकाउंट तरी आपण उघडून घेतले पाहिजे. जर सरकारचा काही लाभ मिळणार असेल तर त्याला लाभ पुरवताना कुठलीही अडचण होता कामा नये. म्हणून काँग्रेसची सगळी यंत्रणा, युथ काँग्रेस असेल, युथ काँग्रेसच्या माध्यमातून असेल, जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून असेल, प्रत्येक कार्यकर्ता असेल, सहकारी संस्थेमध्ये काम करणारा आपला कार्यकर्ता असेल, ग्रामपंचायतीमध्ये काम करणारा आपल्या विचाराचा कार्यकर्ता असेल, की प्रत्येक त्या कार्यकर्त्यांनी आपलं काम त्या महिलांना आधार देण्याचं किंवा त्यांचे अकाउंट उघडून घेण्याचं किंवा त्यांचं फॉर्म भरून घेण्याची कामं मोठ्या प्रमाणात आपण करतोय. तर मला सांगण्याला आनंद होतोय की गेल्या 15 दिवसामध्ये जे काही अकाउंट उघडायची आपण संख्या चालू केली, जवळपास 15 ते 20 हजार महिलांचे अकाउंट आपण जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जिल्हाभरात निःशुल्क उघडून झालेले आहेत. अजून ते काम थांबलं नाहीये.
प्रत्येक गावामध्ये व्हॅन पाठवण्याचं काम असेल, ब्रांचवर काम करण्याचं काम असेल, उशिरापर्यंत जरी बँका उघड्या ठेवायच्या असतील तरी आमची हरकत नाही, पण सगळ्या महिलांना तो लाभ आणि ती त्यांची अडचण दूर करण्यासाठी काँग्रेसचा कार्यकर्ता हा पुढे अजून काम करतो. इथंही त्यांनी सांगितलं की ह्या कार्यक्रमात ह्या भागातल्या रस्त्यांची कामं काही आपण आज त्याची सुरुवात किंवा लोकार्पण करतोय. त्यामुळे कुठल्याही भागामध्ये जे काम आपल्याला करून घ्यायचं आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काय करायचं, तुमच्याकडून आम्हाला अजून आता हे झालं, ह्याच्या पुढे काय पाहिजे, ह्यासाठी आम्ही आता सज्ज झालेलो आहोत. आता तुम्ही जे 5 वर्ष आम्हाला संधी दिली, त्या 5 वर्षामध्ये आम्ही काय करू शकलो तुमच्या समोर आम्ही मांडलंय. येणाऱ्या 5 वर्षासाठी आपल्याला काय करायचं ह्याच्यावर आता आपल्याला विचार करायचा. रोजच्या दैनंदिन गरजा आपल्या भागामध्ये काय, तरुणांचे प्रश्न काय, महिलांचे प्रश्न काय, शेतकऱ्यांचे प्रश्न काय, सरकारकडून आपल्याला अजून अधिक काय पाहिजे, ते येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर अजून अधिक गतीनं आपला हा विकास वाढवायचा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीची ताकद वाढवली पाहिजे. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं आपण आम्हा सर्वांना आशीर्वाद दिला, आपले खासदार म्हणून डॉक्टर शिवाजी काळगे यांना निवडून दिलं, त्याबद्दल आपले लाख लाख मी आभार व्यक्त करतो. एक निर्णायक कौल की लातूर जिल्ह्यामध्ये जो निर्णायक कौल आपण दिला की विरोधकांच्याही मनामध्ये आता धडकी बसलेली आहे. आणि आता आपण रोज जर पेपरला बघत असाल तर काँग्रेसकडं उमेदवारी मागण्याचा कल हा प्रचंड वाढलेला आहे. लातूर ग्रामीण मधून नाही बरं का, ती जागा त्यांनी रिझर्व्ह करून टाकलेली आहे. हा, त्यामुळे तिथं नाही, पण बाकीच्या तालुक्या जिल्ह्यांमध्ये की आम्हाला संधी मिळते का, ही जागा काँग्रेसकडे सोडून घेतली पाहिजे, जास्तीत जास्त काँग्रेसनी ह्या जागा लढल्या पाहिजेत की ह्या जिल्ह्यामध्ये जे काँग्रेसचं नेटवर्क आहे, सगळ्यात जास्त निवडून येण्याची क्षमता हे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. किंबहुना काँग्रेसच्या कार्यकर्त्यामुळेच महाविकास आघाडी मित्र पक्षाला जरी जागा सुटली तर ते त्यांच्यामुळेच ते निवडून येणार आहेत. त्यामुळे असं एक समन्वयाचं वातावरण ह्या परिसरामध्ये आपण निर्माण केलेलं आहे. आपल्या आशीर्वादामुळे हे निर्माण होत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्याच पद्धतीनं, ह्याच एकोप्यानं, गावांतर्गत गट असतील, तट असतील तो विषय नाही, पण विधानसभेची निवडणूक आपल्या विचारासाठी मोठ्या निवडणूक आहेत. आपल्या भागातला विकास वाढला पाहिजे, अजून चांगलं रोडचं नेटवर्क झालं पाहिजे, अजून चांगल्या पद्धतीचं विद्युतीकरण आपल्या भागामध्ये झालं पाहिजे, लोड शेडिंग कमी झाली पाहिजे, सरकारच्या सगळ्या सुविधा, यंत्रणा, योजना आपल्यापर्यंत गाव पातळीपर्यंत त्या पोहोचल्या पाहिजेत. ह्यासाठी ह्या निवडणुका महत्वाच्या आहेत. आणि लातूरमधून जेवढा जास्त आपण करू तर येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्याचं नेतृत्व आपल्या भागामध्ये, आपल्या लातूरला मिळण्याचे संकेत आहेत. पण त्या संकेतामध्ये आपला भर तिथं असणं फार गरजेचं आहे. त्यामुळं त्या पद्धतीनं आपण सर्वांनी लक्षात ठेवून कामाला लागावं. आजच्या कार्यक्रमानिमित्तानं ही विनंती करतो सगळ्यांनी, आज आपलं सरकार, आपलं महाविकास आघाडी सरकार, लोक कल्याणाचं सरकार, लोकांसाठी जे काम करणारं सरकार आहे, त्या सरकारला आणण्यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद महाविकास आघाडीच्या मागे असावा, काँग्रेसच्या मागे असावा, एवढी माफक अपेक्षा आपल्या आजच्या कार्यक्रमानिमित्तानं व्यक्त करतो. आशा करतो की येणाऱ्या काळामध्ये आपले काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते गाव पातळीवर, बूथ पातळीवर ज्या पद्धतीनं आपण लोकसभेला काम केलं त्याच पद्धतीनं अजून अधिक पद्धतीनं आपण विधानसभेला काम करताल आणि त्या कामाला आजपासून आपण सर्वजण लागताल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मयूर, वाईड फोटो घे. इथे मागे.
कोण लावणार आहे? इकडे का इकडे आता?